बसेल होते का मस्त?
हो, माझ्या घरगुत.
हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. घरात पसारा पा अजून लय पडला. आज जरासा उठायला टाइम झाला आणि आज उठल्याबरोबर काढा लागते दूध.
उठ, उठ, ते अंग धुती ना मग.
आजचा बुधवार आहे का? आजचा आहे बुधवार म्हणजे बाजाराचा दिवस. समजते त्याला नाही?
मग काय तर सोड त्याला तुझी.
तुला सोडू का रे? ते आणि 2 दिवस झाले वावरात जाऊ राहिली तर आणल्या एवढ्या शेंगा. 2 दिवसाचे दोन गोठोडे. चला मग झाडझूड करून घेते मी. सगळी झाडझूड राहिली, ढोरं गिरं सगळे सोडले आणि आईनं बाहेरचं दारही झाडून काढलं आज. मला फक्त घरातलं दार झाडून काढावं लागते. अजून घरातलाही पसारा तसाच्या तसाच आहे. चला, उरकले सगळे कामं. आणि आज बकऱ्याला काही चारा नाही, कारण की काल चाराच नाही आणला, तर मग आज काही बकऱ्याला चारा नाही बांधला. आणि या बाईले बांधले इकडे, कारण की ते पिलायला पाजू देत नाही, एकाच पाठीले पाजते या पांढऱ्या. पिला सगळे कल्ला करू राहिले चाऱ्यासाठी. आणि शेंगा आता नेऊन टाका लागतात म्हणजे वर. आणि तुम्हाला म्हटलं होतं आज बुधवार आहे आणि बुधवारचा बाजार आला बी घरी. माझी सकाळची झाडझूड होत नाही, पसारा आवरत नाही, तर दाखवतो तुम्हाला. आईचा चालला पसारा आवरणं बाजाराचा. भाज्या तर लय भेटतात आता. किती दिवस भेटतील आता आणखी? 15 दिवस? आणखी 15 दिवस भाज्याचा असा ऊत आहे आणि मस्त अशा फ्रेश फ्रेश भाज्या आहे. चालू आहे बाजार आवरणं आणि मी करतो आता ब्रश. ब्रश राहिला मा करायचा आणि अजून सगळे कामे बी राहिले. आणि आईचा पसारा पा. ओ हो.
आता भाजीपाल्याला काहीच नाही करेल. काय करू मग आता? हेच तोडताड करतो. मिरच्या गिरच्या सावरतो, भाजीपाला करतो.
मिरच्या तर लयच आणला माझ्या दिली गया. चला, स्वयंपाक बिपाक उरकला सगळा. आता ठेवला चहा मस्त आणि पिऊन घेतो चहा. लय सकाळी दगदग होऊ राहिली जीवाच्या भोवती. चहा प्यायला टाइम नाही. बाहेरच्या शेंगा बिंगा होत्या ते सगळ्या नेऊन टाकल्या वर. आणि वर नेता नेता घसरली होती. बरं झालं माझ्या ध्यानात आलं, पकडायला हात काहीतरी भेटला, वाचली मी. नाही तर आज वावरातही नाही आणि धंदा म्हणजे कामही नसते झाले काही.
आणि आज जराशी, काल लय थकलं होतं चालत गेल्यावर आणि आज जराशी उशिरा उठली मी. आज जागच नाही आली, तर म्हणून एवढी कामाची गडबड झाली. पण आता सगळे घरातले कामं आवरले. आता एवढे भांडे घासले की तयारीच करायची. चला, उरकले सगळे घरातले कामं आणि एवढ्या गडबडीत बकरीले फाशी बसेल आहे आता. पक्की बसेल आहे ना?
हो ना हो.
दरवाजे लावा आणि मग सोडा बकऱ्या, तर नाही दिलं तसे.
थांब थांब, पिलं राहील.
कपडे लत्ते सारे धुतले आणि आईले म्हटलं होतं अंगातलं टाक, तर नाही. आता फक्त राहिलं झाडून काढायचं आणि ते टाकलं आता आई. चला मग वावरात निघलो. चला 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 चला. आबाजी आणजा तिकडून बकरी. चल, झालं का? काही येतात त्या पोट्ट्याच्या बकऱ्या, काही निघतात. अजून तर कानातच बांधायचं राहिलं. आतापासूनच घालून घेता आणि बांधून घेता.
मग काय, पुढे कुठे सारा अंगा धुळला घेत राहतं का?
कायचा अंगा धुळला? आता बकऱ्या चारा लागतात तर अंगा धुळला घ्यास लागेल ना.
तर मग आता काही ना काही तर पाहिजे जरासं का आपल्या जीवाची सोय.
पैसा कसा पाहिजे पैसा?
पैसा तर लागेलच ना हो, काम करा लागते, बकऱ्या चारा लागतात.
मग चल मग निघ.
बिन पैशा थांबतात ते काही निघायला लागत.
बाहेर दोघे बाहेर जाईल ना, तोंडावून चालले का?
हो, चोंड्यावरूनच जावं लागते. इकडून हरभरे न हे न ते आहे ना. मी म्हणलं मी जातो शेकड्यात. कालही बी बेदम झालं काम.
मग तिकडून तर काय, तिकडून तिकडे जायचं.
तिकून येत आहे, बकऱ्यावर पाठवतात मले.
जा मग, मग पायदल.
हो.
एक जण पाहिजे ना, दोघं जण पाहिजे.
दोघं जण पाहिजेच ना.
चला, पोचल्या बकऱ्या ठाण्यावर, पाण्यावर. आणि दादाही पोचले आमचे बकऱ्या चारायला. आणि हे अशी सोय आहे बकऱ्याची, येता बरोबर पाणी प्यायले, कारण की वावरच एवढं दूर आहे की बकऱ्या येता बरोबर पाण्यावर भिडतात. मी सांगितलं ना, हाय पाणी त्यात. हे पाजल्यावर भरून ठेवा लागेल मग. चला मग आता चालतं का आजी जेवण करायला? डुगा येते का?
बकऱ्या येतात तिकडे.
अरे डुगा, चल जेवण करायला. आता संपलं माया अथून काम, बकऱ्या आणून दिल्या आता. आता सांगा मला, आता जेवण करणं आणि किती तकलीफ होते मा भोवती आणि काम करणं. कुकडे आणून
इकडे पराती.
हो.
आता चुरू दे.
आ हा हा, इंधन घेतलं सापडलं तर. काही आहे की उचललंच आहे मला, कारण की इंधन नाही घरी, तुम्हाला माहीत आहे. मी पोळ्या अशा टाकू राहिली, जाळ्या नाही टाकू राहिली.
टाईम भेटला तर हाय, नाही टाईम भेटला तर काही नाही. चालले मग तसेच काम करून घरी. बकऱ्या दिल्या पोचून तिकडेच आणि दादा गेले, बैल इकडे बांधले. आणि आता मला एवढी भूक लागली की लय, आणि हात लगे येईन ना, म्हणजे काळी दिसली हे एवढं.
घ्यावाच लागते.
आणि ते बी घेतलं हाती जाव्यासाठी. आणि आज ललिता आजी आली माझ्या संग. 12 वाजले जेवण करायले. काल मी एकटीच होती जेवण करायला, काही जेवणही धकलं नाही. आज आहे ललिता आजी. आज ललिता आजीने भाकर आणली मस्तपैकी. जेवायला असं काही आणलं मी आज दाखवतो तुम्हाला. आणि आजचा होता जेवण करायला आणलं मेथीची भाजी आणि हरभऱ्याचे गाठे आणले भाजून, जे की रट होते ते. आज होता बाजार, तर आली बाप्पा जिलोबी. आणि आजीची देणं चालू आहे मला भाजी, टमाट्याची चटणी. आणि हे पोळ्या आणल्या शिल्लक, कारण की लहान लायना डबा आहे तर याच्यात बसत नाही. आणि भाजी आणली मस्त दाण्याची, तुम्हाला तर माहीतच आहे, सकाळी वाटून केले मी दाण्याची भाजी. आणि मीठही आणलं सोबत. आणि आजीचं झालं जेवण करणं चालू.